नमस्कार. आज आपण श्री स्वामी समर्थ महाराजांबद्दल मिळालेल्या काही विशेष नोंदींवर चर्चा करणार आहोत.
हम्म.
यात आपल्याला त्यांच्या आयुष्याचे आणि शिकवणीचे वेगवेगळे पैलू दिसतात, म्हणजे आध्यात्मिक, ऐतिहासिक आणि अर्थातच भक्तीचे धागेदोरे.
हो, नक्कीच.
आपला आजचा उद्देश आहे की या माहितीच्या आधारावर समजून घेण्याचा प्रयत्न करूया की श्री स्वामी समर्थ नेमके कोण होते, दत्त परंपरेत त्यांचं स्थान काय आहे आणि त्यांचा प्रभाव आजही कसा टिकून आहे.
हं. बरोबर.
त्यांना AkkalkotSwami म्हणूनही ओळखलं जातं, हे तर आपल्याला माहीत आहेच.
हं.
चला तर मग सुरू करूया का?
हो, करूया. श्री स्वामी समर्थ हे दत्त संप्रदायातील, म्हणजे भगवान दत्तात्रेयांच्या परंपरेतील एक खूप महत्वाचे सिद्ध पुरुष मानले जातात.
सिद्धपुरुष म्हणजे?
म्हणजे ज्यांनी योगमार्गाने विशेष सामर्थ्य प्राप्त केलेलं आहे असे योगी. आणि या नोंदी सांगतात की त्यांचा प्रभाव फक्त महाराष्ट्रापुरता मर्यादित नाहीये.
अच्छा.
कर्नाटक आणि देशाच्या इतर भागांतही त्यांचे भक्त होते किंवा आजही आहेत.
या नोंदींमध्ये एक गोष्ट वारंवार येते की त्यांच्या जन्माबद्दल किंवा सुरुवातीच्या आयुष्याबद्दल फारशी अशी निश्चित माहिती उपलब्ध नाहीये.
बरोबर, ही एक गूढ गोष्ट आहे त्यांच्याबद्दल.
पण अनेक भक्त त्यांना श्री नृसिंह सरस्वतींचा, जे स्वतः दत्तात्रेयांचे अवतार मानले जातात, त्यांचाच पुढचा अवतार मानतात, असं या नोंदींमध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे.
हो, ही मान्यता खूप प्रचलित आहे आणि या नोंदी त्यांच्या अक्कलकोटला येण्यापूर्वीच्या प्रवासावर खूप भर देतात.
म्हणजे?
कुठे कुठे गेले होते ते?
त्यांनी अनेक वर्ष, म्हणजे खूप काळ, हिमालय, काशी, रामेश्वर अशा पवित्र ठिकाणी कठोर योगसाधना केली, तपश्चर्या केली.
हम्म.
या भ्रमंतीतून आणि साधनेतून त्यांच्या प्रचंड आध्यात्मिक उंचीची आपल्याला कल्पना येते.
आणि मग ते अक्कलकोटला आले, साधारणपणे 1856च्या सुमारास, हो ना? सोलापूर जिल्ह्यात.
हो, बरोबर. अक्कलकोटमध्ये आले आणि तिथेच स्थायिक झाले असं या नोंदी सांगतात. तिथे त्यांचं कार्य खूप मोठं होतं. लोकांना वेगवेगळ्या अडचणींमधून त्यांनी बाहेर काढलं, म्हणजे आजार बरे करणं असो किंवा आयुष्यातल्या समस्यांवर काहीतरी उपाय सांगणं.
अगदी.
आणि त्यांचं ते प्रसिद्ध वाक्य, "भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे." अरे बापरे, ते आजही किती लोकांना आधार देतं याचा उल्लेख तर वारंवार येतो नोंदींमध्ये.
आणि इथे एक महत्वाचा मुद्दा या नोंदींमधून पुढे येतो, तो म्हणजे लोक त्यांच्याकडे फक्त शारीरिक किंवा सांसारिक अडचणी घेऊन जात नव्हते.
अच्छा, मग आणखी कशासाठी?
तर आत्मोन्नतीसाठी सुद्धा, म्हणजे स्वतःच्या आध्यात्मिक प्रगतीसाठी मार्गदर्शन मागायला येत असत. त्यांच्या सहवासात अनेकांच्या आयुष्याला एक वेगळी दिशा मिळाली असे अनेक अनुभव नोंदवलेले दिसतात.
हो, आणि चमत्कारांचेही बरेच उल्लेख आहेत बरं का. मला आठवतंय, एका नोंदीत पाण्यावर चालल्याचा किंवा कोरड्या विहिरीला पाणी आणल्याचा उल्लेख आहे.
हम्म.
लोकांच्या मनात काय चाललंय हे ते अगदी बरोबर ओळखायचे असंही म्हटलंय.
हे खरंय, चमत्कारांच्या गोष्टी ऐकायला मिळतात. पण या नोंदी असंही सुचवतात की चमत्कारांच्या पलीकडे जाऊन त्यांच्या शिकवणीचा जो गाभा आहे तो जास्त महत्वाचा आहे.
म्हणजे नेमकं काय?
त्यांची मुख्य शिकवण काय होती?
अगदी साध्या गोष्टी. श्रद्धा ठेवा, संकटातून मार्ग हमखास निघतो. माझ्यावर पूर्ण विश्वास टाकलात तर मी कायम तुमच्या सोबत आहे.
बरोबर.
आणि चुकलेल्यांनाही पश्चाताप असेल तर क्षमा आहे. हे त्यांचे विचार खूप साधं वाटले तरी खोल अर्थाचे आहेत. कर्म आणि भक्ती यांचा समन्वय त्यांच्या शिकवणीत दिसतो.
त्यांच्या आयुष्यावर आणि शिकवणीवर आधारित श्री SwamiCharitra सारामृत हा ग्रंथ तर खूप महत्त्वाचा मानला जातो. याचा उल्लेख आहेच नोंदीमध्ये.
हो, तो सर्वात महत्त्वाचा आणि प्रमाण ग्रंथ मानला जातो. याशिवाय स्वामी समर्थ बोधामृत आणि अनेक भक्तांनी वेळोवेळी लिहून ठेवलेले त्यांचे अनुभव, तेही आजही अनेकांना प्रेरणा देतात.
आणि मग 30 एप्रिल 1878 रोजी त्यांनी अक्कलकोटमध्ये देह ठेवला.
हो, म्हणजे त्यांनी महासमाधी घेतली. योग मार्गात इच्छेने शरीर त्यागण्याची एक प्रक्रिया मानली जाते. आज त्या ठिकाणी एक मोठं भव्य समाधी मंदिर आहे, जिथे रोज हजारो भाविक दर्शनासाठी येतात. हे आपण जाणतोच.
हो ना. स्वामी समर्थांचा प्रभाव आजही किती खोलवर रुजलेला आहे हे या नोंदींवरून अगदी स्पष्ट होतं.
नक्कीच.
तो मंत्र ओम श्री स्वामी समर्थाय नमः हा आजही लाखो लोक जपतात, मानसिक शांततेसाठी, अडचणी दूर होण्यासाठी.
आणि त्यांच्याशी संबंधित काही मुख्य ठिकाणं आहेत, जसं अक्कलकोट तर आहेच, जिथे त्यांची समाधी आहे, किंवा मग त्र्यंबकेश्वर, जिथे त्यांनी तपश्चर्या केली होती असं म्हणतात. तुळजापूर, पंढरपूर या ठिकाणांचाही उल्लेख येतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अनेक भक्त आजही सांगतात की स्वामी त्यांच्या प्रार्थनेला प्रतिसाद देतात. कधी स्वप्नात येऊन दर्शन देतात, कधी अनपेक्षित मदतीच्या रूपात येतात.
म्हणजे तो विश्वास आजही कायम आहे.
अगदी. हा विश्वास पिढ्यानपिढ्या टिकून आहे.
तर आजच्या या चरखेतून आपण श्री स्वामी समर्थांच्या आयुष्यातले काही महत्त्वाचे पैलू पाहिले. त्यांचं ते गूढ आगमन, अक्कलकोटमधलं त्यांचं कार्य, त्यांची साधी पण अत्यंत परिणामकारक शिकवण आणि आजही जो त्यांचा प्रभाव टिकून आहे, हे सगळं आपण या नोंदींच्या आधारे समजून घेतलं.
या सगळ्या माहितीच्या आधारावर एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे असं मला वाटतं.
कोणता?
की जेव्हा एखाद्या महान व्यक्तीच्या विभूतीच्या उगमाबद्दल किंवा सुरुवातीच्या आयुष्याबद्दल अशी गूढता असते, तेव्हा श्रद्धा आणि भक्ती लोकांना शतकानुशतके तशी एकत्र बांधून ठेवते.
बरोबर आहे.
आणि कठीण काळातही आशेचा किरण कशी दाखवते. कदाचित हीच मानवी श्रद्धेची एक अतूट शक्ती असावी, जी अशा परंपरांना आणि विश्वासाला जिवंत ठेवते.
खरंय, विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.